श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र मालवणी मिशनरी गावकरदादा. पावळेक पावळी टेकान होती, घराक घर लागान होता. पावळेक पावळी टेकान होती, घराक घर लागान होता. पोरण टोर ल्हान थोर याकच खळा भरान होता. पण आता आता घरा फुटत चालली, माणसाक माणसा तुटत चालली. आता घरा फुटत चालली, माणसाक माणसा तुटत चालली. व्हळार साकव झाले तरी घरा घरा लांब झाली, घरा घरा लांब झाली, घरा घरा लांब झाली. दहा वर्षांपूर्वी मालवणला कोकण मराठी साहित्य परिषदेच्या जिल्हास्तरीय कवी संमेलनात फोंड्याचे मालवणी कवी दिनेश केळुसकर, मालवणी कवी महेश केळुसकरांचे बंधू, मालवणी ढंगाचे काव्य वाचन करीत होते आणि प्रत्येक चरणावर टाळी घेत होते. गेल्या पन्नास वर्षात गावात झालेल्या प्रत्येक स्थित्यंतराशी प्रत्येक श्रोता तादात्म्य पावला होता आणि त्यातूनच उत्स्फूर्त टाळी निघत होती. मला मात्र त्या कवितेने पूर्ण भूतकाळात नेलं. पूर्वीचं माझं गाव आठवू लागलं आणि गावाचे ऐक्य टिकवणारी निस्पृह माणसे, अशी सेवामय जीवन जगणारी माणसे प्रत्येक गावागावात होती. त्यामुळेच गावची गाव राहाटी व गावचं ऐक्य टिकून होते. आज अशा माणसांचे प्रकर्षाने स्मरण होते आणि त्यांची महती आठवते. त्या अनेकांपैकी एक होते आमचे गावकरदादा. आपले अखंड आयुष्य बहुजनांच्या सेवेसाठी खर्ची घालणारे निष्काम कर्मयोगी असे अनेक गावकरदादा गावोगावी होते. म्हणूनच पावळेक पावळी टेकान होती. आमचे गावकरदादा म्हणजे पंचक्रोशीचे ग्रामवैद्य. कभिन्न काळ्या मांड्या जैशा पोलादाचा चिरला साग ही काव्यपंक्ती बासे मर्ढेकरांना गावकरदादांकडे बघूनच सुचली असावी. हा माझा लहानपणीचा भ्रम अजूनही तसाच आहे, कारण त्यांची देहयष्टी तशीच होती. सहा फूट उंचीचा देह, काळा तेजस्वी शिसवी रंग, पांढरे शुभ्र धोतर, पगडी, अंगात बाराबंदी आणि पायात कराकरा वाजणारी गावठी जुती.
हातात वेताची काठी अशा पेहरावात गावकरदादा सारा आसमंत धुंडाळायचे. सर्वत्र पायी प्रवास. सर्व पंचक्रोशीच्या आरोग्याची जबाबदारी खुशीने आपल्या शिखरावर घेतलेली व लोकांनीही विश्वासाने त्यांच्याकडे सुपूर्द केलेली. गावकरदादा ना गावचे सरपंच ना लोकल बोर्डाचे सदस्य, तशा गावच्या प्रमुख मानकऱ्यामध्येही ते नव्हते. पण त्यांनी संपूर्ण गावात आणि पंचक्रोशीत आपल्या मानाचे पान स्वतःच्या अविरत सेवेने प्राप्त केले होते. सामाजिक बांधिलकी स्वतःच स्वीकारली होती. तसे गावकर घराणे आमच्या गावी प्रमुख श्रीमंत घराण्यापैकीच. आमचे वडील सांगायचे, त्यांची पूर्वी सात गलबते होती, पण ही श्रीमंती त्यांच्या वाट्याला कधी आली नाही. त्यांच्या जन्मापूर्वीच हे सर्व संपलेले होते. मात्र गावकर दादांना घेता किती घेशील दो करानी एवढे वैभव रामेश्वराने प्रदान केले होते. ते माणुसकीच्या प्रेमाचे वैभव. त्यांच्या एका हुंकाराने गाव दुःखात बुडायचा आणि त्यांच्या एका हास्य लहरीने गावाचे हास्यही सात मजली व्हायचे. एवढे ऐश्वर्य त्यांनी त्यांच्या अविरत मानवी सेवेने प्राप्त केले होते. गावकर दादा आमच्या तालुक्यात सर्पदंशावर त्वरित इलाज करणारे म्हणून प्रसिद्ध. गावात त्यावेळी दवाखाने मोजकेच, सर्पदंशावरील इंजेक्शनही दुर्मिळ. गावात प्राथमिक आरोग्य केंद्र येण्याच्या फार पूर्वीचा काळ होता तो. आजूबाजूला वाढलेले जंगल व जंगली श्रमाची कामे यामुळे सर्पदंशाचे प्रमाण जास्त. सर्पदंश झाल्यावर मृत्यू हा ठरलेलाच असायचा. पण त्या काळी गावकर दादांच्या रूपाने देवाने मसीहाच पाठवून दिला होता. त्यांच्या हातात तसाच दैवी गुण. गावकर दादांकडे हर तऱ्हेच्या जडीबुटी होत्या. गावात कोणालाही पायाखाली झाले की गावकर दादा तात्काळ हजर व्हायचे. त्यांच्यासोबत अख्खा गाव. त्याला निमंत्रणही लागत नसे. लग्नाला जमणार नाहीत एवढी माणसे जमा होत. ज्याला सर्पदंश झाला त्यास मिरी खायला देण्याच्या प्राथमिक उपचारांपासून गावकर दादांचे उपचार सुरू होत. त्यानंतर औषधोपचार सुरू. बाहेर सर्व जमाव दादांच्या औषधाला गुण दे म्हणून मनोमन प्रार्थना करीत असायचा. मात्र चेहऱ्यावर ते भाव दाखवायचे नाहीत. उपचार पंधरा पंधरा दिवस चालायचे. मंडप माणसांनी भरून जायचा. पेशंटला झोप येऊ नये म्हणून दिवस रात्र जागता पहारा. झोप आल्यावर विष चढते असा त्यावेळी समज असायचा. दिवसा गप्पात व रात्रो पत्त्यांच्या खेळात फड जागायचा. फुट्या चहाचीही कोणाला अपेक्षा नसायची. अपेक्षा एकच, देवा रामेश्वरा, दादांच्या औषधाला गुण पडू दे. गावकर दादांच्या अधिपत्याखाली सर्व औषधोपचार नियोजनपूर्वक चालायचे.
शेवटी पाणी घालेपर्यंत दादा आपल्या घरी जेवून सर्पदंश झालेल्या पेशंटच्या घरी अखंड राहायचे. त्यात आप-पर भाव नाहीत. असे शेकडो पेशंट त्यांनी उतरले होते आणि म्हणून माझ्या छोट्या गावाचे नाव त्यांनी वैद्य बापू सुखटणकरानंतर पंचक्रोशीत नेले होते. आमच्या गावी त्याचवेळी नवीन डॉक्टर पदवी घेऊन आले होते. आयुर्वेदाच्या संशोधनापेक्षा कुचेष्टेवर अधिक भर. ते सांगायचे, प्रत्येक वेळी दंश करताना सर्प पिशवीत विष असतेच असे नाही, पण गावकर दादांनी उतरलेल्या शेकडो पेशंटच्या बाबतीत प्रत्येक वेळी रिकामी पिशवी करून साप चावतो का, या प्रश्नाला त्यांच्यापाशी उत्तर नसायचे. शेवटी त्यांच्यावरही गावकर दादांचे औषध घेण्याची पाळी आली आणि त्यांनी दादांना अश्विनी कुमाराच्या स्थानी मानले. हा किस्सा गावात अजूनही सांगितला जातो. खरोखरच दादा दैवी धन्वंतरी होते. त्यांच्या हातात होताच तसा दैवी गुण. ते आले, त्यांनी पाहिलं आणि पेशंट उतरला. असेच प्रत्येक वेळी व्हायचं. त्यांचा दिनक्रम ठरलेला. सकाळी उठून सर्व विधीनंतर रामेश्वराच्या प्रांगणात जाऊन बाहेरूनच नमस्कार करायचे. जाताना नमस्कार, येताना नमस्कार. मात्र त्या नमस्कारात कधीही खंड पडला नाही. देवाचे अवडंबरही नाही. नंतर ज्या ज्या ठिकाणी त्यांचे पेशंट असतील त्यांच्या घरी चालत फेरफटका, आजाराच्या सेवेत पंधरा पंधरा दिवस राहून कशाचीही अपेक्षा न करणारे गावकर दादा पेशंटला गुण वाटल्याचा आनंदही चेहऱ्यावर दाखवायचे नाही. त्यांनी गावचा रामेश्वर आपल्या पेशंटमध्ये पाहिला होता. एकदा हाफकिन इन्स्टिट्यूटची काही माणसे आमच्या गावी आली होती. त्यांनीही दादांना त्यांच्या उपचार पद्धतीबाबत बोलकं केलं, पण दादांनी त्यांना ठाम सांगितले, एखाद्या विकाराच्या मागे त्याका अगदी दुम पळवीपर्यंत मी लागतंय, म्हणान देव गुण देता. दादांचा दुम पळविणे खास वाक्प्रचार होता. अगदी कठोर परिश्रम वा इंग्रजीतील मेक एफर्टपेक्षा कडक. खरंच त्यांच्या कठोर प्रयत्नांना, आई वडिलांच्या ममतेने केलेल्या सेवेला ईश्वर यश द्यायचा. या सेवेमुळे सर्व पंचक्रोशी त्यांची झाली. गावचे तंटे बखेडे त्यांच्याच खळ्यात मिटायचे. आमच्या गावात त्यावेळी अनेक मंदिरांच्या श्रमदानाची कामे केवळ त्यांच्याच शब्दाने झाली. तरुणांना शिस्त लागली. त्यांचा शब्द अख्खा गाव झेलायचा. दादा नेहमी सांगत, अरे लगीन चुकावलास तरी हरकत नाही, पण कोणाचा मैत चुकवू नको. एका माणसाच्या शब्दात अख्खं गाव नांदायचं. मिशनरी लोकांनी भारतात ख्रिश्चन धर्म पसरविला असा सर्वसाधारण आरोप केला जातो. मला वाटते इथली माणसे दरिद्री असली तरी त्यांच्या पैशाला व पावाला ती भुलली नाहीत. ती भुलली मिशनरी लोकांच्या विनम्र आरोग्य सेवेला. गावकर दादांची जनहित आरोग्य सेवा ही मिशनरी स्वरूपाचीच होती.
घेतले व्रत हे न आम्ही अंधतेने म्हणण्यासारखी. आम्हा शाळेतल्या मुलांनाही त्यांचा धाक असायचा. पोरांच्या तोंडून शिवी किंवा अपशब्द आला व त्यांनी तो जाताना ऐकला की जवळ बोलवायचे. पटकन आमच्या छोट्या खाकी पॅन्टीमध्ये हात घातल्याचा अभिनय करायचे आणि म्हणायचे, तोंडाक गाळी, आजपासून तुझो ऐवज काढून खिशात ठेवलंय, गाळी सुटले की परत देईन, जा आवशिक सांग, असे सांगून खिशात काहीतरी ठेवल्याचा अभिनय करीत. आम्ही रडत घरी यायचो. झालेली हकीकत आईला सांगायचो. आई, आजपासून आम्ही तसं करणार नाही, तू तू दादा आजोबांकडून ऐवज ताब्यात घे. आई खो खो हसायची ते का ते आत्ता समजते. तेवढ्यात दादा हजर व्हायचे. परत म्हणत, एक वेळ देतय, परत असा म्हणायचा नाय, असे छू मंतर करून खाकी पॅन्टीकडे हात न्यायचे. आम्हाला हायसे वाटायचे. त्यांचे ते प्लॅटोनिक ऑपरेशनचे आज हसू येते. म्हणून माझ्या पिढीतील मुलांच्या तोंडून कधीच शिवी वा अपशब्द आला नाही. गावकर दादांचा धाक पुऱ्या गावाला होता तो हा असा. आज गाव बदललं. गावातील आरोग्याची धुरा वाहण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रासोबत अनेक क्लिनिक, डिस्पेन्सरी आल्या. X ray machine, computerise cardiogram आदी एक ना अनेक सुविधा गावीच उपलब्ध झाल्या. पण पेशंटची हाताची नाडी हाती घेऊन त्यांच्या आरोग्याबरोबरच सामाजिक आणि नैतिक आरोग्य सुधारणारे गावोगावचे असंख्य गावकरदादा काळाच्या पडद्याआड गेले. त्यांची किंमत आपल्याला वेळोवेळी चुकवावी लागत आहे. खरोखरच अशा विभूतींच्या दहनभूमीवर चिरा आणि पणती कधीच नसते. मात्र त्यांच्या निधनाला चाळीस वर्षे होऊनही प्रत्येकाला ते कालच गेल्यासारखे वाटतात. हीच त्यांच्या समाजकार्याची पोचपावती. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.